अकोल्यात आज ख्रिश्चन समाजाकडून पाल्म संडे म्हणजे झावळ्यांचा रविवार अत्यंत भक्तिभावाने साजरा करण्यात आला. हा दिवस प्रभू येशू ख्रिस्तांच्या यरुशलेममध्ये विजयमय प्रवेशाची आठवण म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. पाच मार्च पासून सुरू झालेल्या लेंट या पवित्र ख्रिश्चन महिन्यातील हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आबालवृद्धांनी हातात झावळ्या घेऊन जय जयकार करत होसान्ना होसान्ना म्हणजेच प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्य असो अशा घोषणा देत रॅली काढली.
प्रभूच्या नावाने येणारा राजा प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो. धन्यवादित असो. कोशा पुढे दावीद राजा नाचत गेला. बोला सर्व मिळून. कोशा पुढे दावीद राजा नाचत गेला. आम्ही नाचत येरुशलेमला जाऊ, आपण नाचत येरुशलेमला जाऊ. परत. कोशा पुढे दावीद राजा नाचत गेला. कोशा पुढे दावीद राजा नाचत गेला. आम्ही नाचत.
विदर्भातील एकमेव ख्रिश्चन कॉलनीतून ही भव्य रॅली निघाली. यावेळी प्रभू येशूच्या बलिदानाची आठवण जागवत भक्त भाविकांनी श्रद्धेने सहभाग नोंदवला. अकोला शहरातील आठ चर्चेस आणि जिल्ह्यातील सुमारे तीस चर्चमधून आज सकाळपासूनच प्रार्थना सभा, धार्मिक वाचन आणि विशेष उपासना पार पडली. घरोघरी कॉटेज प्रेयरचे आयोजन देखील करण्यात आले.